नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवकली 740 क्विंटल, किमान दर आहे 6300, कमाल दर आहे 6500, सर्वसाधारण दर आहे 6410 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवकली 644 क्विंटल, किमान दर आहे 5900, कमाल दर आहे 6475, सर्वसाधारण दर आहे 6275 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवकली 2409 क्विंटल, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 6472, सर्वसाधारण दर आहे 6236 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवकली 454 क्विंटल, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 6300, सर्वसाधारण दर आहे 6225.